नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आमच्याकडे शचीचे मोठे बाबा आणि मोठेही आलेले आहेत शचीसाठी गिफ्ट घेऊन.
काय रे पिल्लू, कोणा दिलं? कोणा दिलं बाळा?
शांत बसा.
देव बाप्पा पाप देते स्वतःच्या मम्मीला मारलं.
काय ग, कोण आहे ग? कोण आहे?
तू एवढा रागीट कधीपासून झाला रे? तू तर खूप शहाणा बाळ होता. हं? तू तर खूप शहाणा बाळ होता.
कोणाचं आहे हे गिफ्ट? कोणाचं आहे?
मी तर आजीला रागवत होती, माझ्या मंदारला मारत नको जाऊ, एवढा शहाणा आहे तो. हं?
तू डॉल अशीच ठेवायची असते.
काय पिल्लू, काय ते? डॉल आहे ते.
बाजारात.
डॉल आहे डॉल.
डॉल आहे ती डॉल.
झाडू येते खाली घे थोडं.
हा? झाडू तरी पण एवढंच राहिलं जवळ. अरे झाडू नाही बा तिकडे. झाडू झाडू ते खाली टाका.
ते कॅप आण रे, तुझ्या बाबाची आहे.
कोण आहे का? बाळा आहे का बाळा? कोण आहे?
आता मामा येतात 5 मिनिटात, मग मामाला सांगतो तुला सर्व गोष्टी, हा? काय बाळा, काय दाखवू दे तिला, मला दाखवायचं आहे. हो, कोण आणली तुला? कोणी आणली सांग. ए चिऊ, कोणी दिली? कोणी दिली? कोणी कोणी दिली? अरे देवा. ओ थांब गारू, थांब, मला दाखवायला. ओ बाबा, मला.
शचीच्या आईबाबांनी शचीसाठी छान अशी डॉल गिफ्ट आणली. ते याच्यासोबत शची दिवसभर खेळली.
काय? कोण आहे ती?
आई बाबासोबत सुद्धा तिने दिवसभर टाईम स्पेंड केला. त्यानंतर आता आम्ही संध्याकाळी मस्त शचीची आंघोळ वगैरे घालणार आहोत आणि मग D-martला जाणार आहोत. हे बघा, शचीची आंघोळ चालू आहे. आम्ही रोज संध्याकाळी तिला आंघोळ घालत असतो. अकोला म्हटलं म्हणजे भयंकर ऊन आणि भयंकर गरमी असते, तर आम्ही रोज संध्याकाळी शचीची आंघोळ करत असतो.
काय झालं?
हे बघा, आता शचीची आंघोळ झाली, तिला निघायचं आहे आणि तिला माहिती आहे आपल्याला बाहेर जायचं आहे म्हणून.
यायचं तुला?
आणि आम्ही आता तयारी वगैरे करून आलो आहेत बाहेर. हे बघा, हे आहेत माझ्या जाऊबाई. आता आम्ही D-martला पोचलो आहेत. आता आतमध्ये जात आहोत आम्ही. हे बघा, शची फर्स्ट टाईमच D-martमध्ये आलेली आहे. खूप एक्सायटेड आहे ती.
दुसरं काय घ्यायचं आपल्याला? इकडचं किराणा वगैरे तर काही घ्यायचं नाही आहे ना, मग आपण तिकडेच जाऊ डायरेक्ट.
स्किप करू. काय घ्यायचं? ड्रायफ्रूट घ्यायचे तुला?
हो, ड्रायफ्रुट्स घ्यायचे हो. बाबू. ठीक आहे, ठीक आहे. हीच आवडली तुला?
ए,
हेच आवडला? बस, जास्त आवडलं.
काय आवडलं बाबू तुला?
आम्ही D-martमध्ये थोडंफार सामान वगैरे घेतलं. हा टेडी बघा, खूप आवडला होता शचीला, तर आम्ही टेडीसुद्धा घेतला आणि सर्व सामान वगैरे असं बाहेर घेऊन काही फोटो वगैरे काढून आम्ही बाहेर आलो. त्या टेडीशिवाय तिला दुसरं काहीच नको होतं. आणि मग बाहेरसुद्धा आता आम्ही फर्स्ट टाईमच सोबत आलो होतो सर्व, तर चला मग थोडा टाईम स्पेंड करायचा म्हणून ताई, दादा आणि आम्ही दोघं तिघं सर्वांनी मस्त आईस्क्रीम खाल्ली. शचीला तर भयंकर आवडली आईस्क्रीम. तिने तिच्या आईजवळचा आईस्क्रीमचा कोन घेऊन घेतला
बाबू
दे वापस आईला, वापस देऊन दे.
तर ताईंना दिलाच नाही. असे दाखवायचे फक्त त्यांना की घ्या म्हणून, घ्या म्हणून, आणि त्यांनी हात घेतला की मागे घेऊन घ्यायचे.
काय तू तर मस्त खात आहे का?
पाडशील, पाडील.
सोडत नाहीये ती, पाडेल कुठं.
दे आईला वापस दे बाळा.
देऊन दे बाळा, आईला दे, आईचं येतो.
आईला दे, आईला, आईला दे, आईला दे. फेकू नको, फेकू नको, मारील आई. दे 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 दे.
धक्का नाही लागत. <laughs> तिला हसायला येत.
आम्ही आईस्क्रीम, कुल्फी वगैरे खाल्ली, काही फोटोशूट केली. नंतर मग दादाताईंकडे गेलो, तिथे थोडा वेळ बसलो, त्यांना घरी सोडलं. हे बघा, काही फोटो वगैरे सुद्धा काढले. हे बघा, शचीला तर इथं जाता खेपीच आळस आला, जाऊन लोळतच बसली इकडे तिकडे. आणि नंतर मग आम्ही आमच्या घरी गेलो. तर मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.